संकलित मूल्यमापन चाचणी 1 सन 2025-26 विषय मराठी इयत्ता 6वीचा पेपर आज आपण अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. 1, 2 आणि 3 हे प्रश्न तोंडी परीक्षेसाठी आहेत, तर आपण लेखी परीक्षेचे प्रश्न अभ्यासूयात. प्रश्न क्रमांक 4 आहे, 5 गुणांसाठी आहे. खाली दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे गोष्ट लिही व गोष्टीला समर्पक शीर्षक दे. गोष्ट आहे एक कोल्हा, भूक लागते, द्राक्षांची बाग, खाण्याची इच्छा, द्राक्षांचा वेल, उंच उड्या मारतो, थकतो, आंबट द्राक्षे असा विचार. या दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे तुम्हाला तुमच्या शब्दामध्ये गोष्ट लिहायची आहे. प्रश्न क्रमांक 5 पाहूयात. प्रश्न क्रमांक 5 आहे, हा उतारा तुम्हाला काळजीपूर्वक वाचायचा आहे. आपली राष्ट्रीय प्रतीक, जनगण या संबंधीचा हा उतारा आहे, तो तुम्हाला वाचायचा आहे. आणि या उतार्यावरून जे काही प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला द्यायची आहेत. अ आकडा आहे, वरील उतार्यात आलेल्या राष्ट्रीय प्रतीकांची नावे लिही. तर राष्ट्रीय प्रतीक आहेत राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत व राजमुद्रा. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे, राजमुद्रेतील सिंहाच्या चित्राखाली कोणते वचन आहे? तर सत्यमेव जयते हे वचन आहे. ई आकडा आहे, वरील उतार्याच्या आधारे राष्ट्रीय प्रतीकामधून व्यक्त होणाऱ्या किमान 2 बाबी लिही. एक आहे राष्ट्राबद्दल प्रेम आणि दुसरा आहे राष्ट्राबद्दल ऐक्य भावना. अशा प्रकारे तुम्हाला या उतार्यावरून उत्तर लिहायचे आहेत. उतारा तुम्ही व्यवस्थित वाचायचा आहे. पुढचा प्रश्न आहे 6वा प्रश्न. ही जी कविता आहे बलसागर भारत हो हो, ही तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायची आहे. आणि या कवितेवरचे प्रश्न एकूण 4 गुणांसाठी विचारलेले आहेत, ते तुम्हाला सोडवायचे आहेत. पहिला प्रश्न अ आहे, दिव्य पताका हातात घेऊन कवी कोणाचे गीत गाण्यास सांगत आहे ते लिही. तर उत्तर आहे भारत देश. आ आकडा आहे, वरील कवितेतून कोणता संदेश देण्यात आलेला आहे ते लिही. नैतिक बळ आणि आत्मबळाच्या बाबतीत भारत बलसागर होऊ हा संदेश देण्यात आलेला आहे. ई आकडा आहे, भारताला अधिक बलशाली बनवण्यासाठी कोणकोणत्या क्षेत्रात अधिक प्रगती करावी असे तुला वाटते ते लिही. 2 गुणांसाठी आहे.
संरक्षण, शिक्षण, आरोग्य, ग्रामविकास, क्रीडा आणि दारिद्र्य या क्षेत्रात प्रगती करावी, अशा पद्धतीनं तुम्हाला उत्तर लिहायचं आहे. सातवा प्रश्न आहे, सूचनेनुसार उत्तरे लिही. अ आकडा आहे, ओळखा कोण. मागे आणि पुढे दोन तोंडे असतात मला, जमीन भुसभुशीत करण्याची माझी कला, शेतकऱ्याचा मित्र म्हणून ओळखतात मला. याचं उत्तर आहे गांडूळ. अ आकडा आहे आ. खाली दिलेल्या शब्दांचे निरीक्षण कर, जसे रान, पान, पोळी, गोळी आणि यमक जुळणाऱ्या या शब्दांची एक जोडी लिहायची आहे. चोर, मोर. तुम्ही दुसरीही जोडी लिहू शकता. ई आकडा आहे, कोणतेही कार्य करताना अडचणी येतात, परंतु जे शेवटपर्यंत प्रयत्न करतात त्यांनाच यश प्राप्त होते. या आशयाचा तुला माहीत असलेला कोणताही एक सुविचार तुम्ही त्या ठिकाणी लिहायचा आहे. प्रश्न क्रमांक 8 आहे, तू केलेल्या प्रवासाचा अनुभव 7 ते 8 वाक्यात या ठिकाणी तुम्हाला लिहायचा आहे. हा प्रश्न क्रमांक 9 4 गुणांसाठी आहे. तुम्हाला सूचना फलक या ठिकाणी दिलेला आहे, तो वाचायचा आहे. सूचना फलकाचं नाव आहे कोल्हापूर संग्रहालयामध्ये आपले स्वागत आहे. आता काय सूचना दिलेल्या आहेत त्या तुम्ही वाचायच्या आहेत आणि याच्यावरून प्रश्न विचारलेले आहेत. अ आकडा आहे, सूचना फलकानुसार कोणत्या गोष्टी आपला अनमोल ठेवा आहेत ते लिही. तर उत्तर आहे, या सूचना फलकामधली सगळ्यात शेवटची जर आपण ओळ वाचली तर आपल्याला उत्तर सापडेल, प्राचीन वस्तू व वास्तू. आ आकडा आहे, तिकीट दरामध्ये विशेष सवलत कोणाला मिळेल? तर शैक्षणिक सहलीसाठी विशेष सवलत देण्यात आलेली आहे. ई आकडा आहे, नेहा 2 वाजून 30 मिनिटांनी संग्रहालय पाहायला गेली तर तिला संग्रहालय पाहता येणार नाही, हे योग्य उत्तर आहे. पहा, संग्रहालय पाहण्यासाठी प्रवेश दुपारी 2 वाजेपर्यंत असेल, त्यामुळं जर ती 2:30 वाजता संग्रहालय पाहायला गेली तर तिला प्रवेश मिळणार नाही. आणि ई आकडा आहे, खालीलपैकी कोणते वर्तन कारवाईस पात्र नाही? संग्रहालय पाहण्यासाठी ओळीत जाणे, प्राचीन वस्तू नीट पाहणे, मोबाईल कॅमेरा आत न नेणे. सर्व पर्याय बरोबर आहेत.
10वा प्रश्न आहे, विरामचिन्हाचा योग्य वापर करून आपल्याला हे वाक्य लिहायचे आहे. इरफान म्हणाला, सर ही वस्तू राजूने तुम्हाला द्यायला सांगितलेली आहे. तर इरफान म्हणाला नंतर न स्वल्पविराम, दुहेरी अवतरण चिन्हात, सर नंतर न पुन्हा स्वल्पविराम आणि शेवटी पूर्णविराम देऊन दुहेरी अवतरण चिन्ह पूर्ण करायचं आहे. प्रश्न 11 आहे, सूचनेनुसार कृती कर. खाली एक विलोम पद दिले आहे ते वाच आणि त्याप्रमाणे एक विलोम पद तयार कर व लिही. विलोम पद आहे चिमा काय कामाची. यानुसार तुम्हाला दुसरं एक विलोम पद लिहायचं आहे. आ आकडा आहे, खाली दिलेल्या शब्दाचा उपयोग करून एक वाक्य लिही. परवाना. गाडी चालवण्यासाठी परवाना काढावा लागतो किंवा काढला जातो. ई सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे या अर्थाची एक म्हण लिही. म्हण आहे पळसाला पाने तीनच. प्रश्न क्रमांक 12 आहे, खालील मुद्द्यांच्या आधारे भाजी विक्रेत्याबद्दल 6 ते 8 वाक्यात माहिती लिहायची आहे. मुद्दे: नाव, गुणवैशिष्ट्ये, कामाचं स्वरूप इत्यादी. 3 गुणांसाठी प्रश्न आहे. तुम्ही स्वतःच्या शब्दामध्ये भाजी विक्रेत्याबद्दल माहिती लिहायची आहे. 13वा प्रश्न आहे, खालील उतारा वाच व दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. समजा दमयंती जेवत असेल, उतारा आहे तो तुम्ही वाचायचा आहे आणि त्याच्यावरून तुम्ही काय प्रश्न विचारले ते पहा. उतार्यामध्ये आलेल्या खेळांच्या प्रकारापैकी कोणताही एक प्रकार लिही. बैठे खेळ, मैदानी खेळ. आ आकडा, वरील उतार्याला समर्पक शीर्षक लिही. खेळाचे महत्त्व. प्रश्न क्रमांक 14, सूचनेनुसार कृती कर. तर आपल्याला हे वाक्य वाचायचं आहे. वडिलांकडून मी प्रामाणिकपणा आणि स्वयंशिस्त शिकलो. प्रामाणिकपणाखाली अंडरलाईन आहे, तर ते भाववाचक नाम आहे. आपल्याला नामाचा प्रकार ओळखायचा आहे. आ आकडा आहे, विशेषणाचा प्रकार आपल्याला ओळखून लिहायचा आहे. हुशार कावळा, आंबट चिंच, कच्चा आंबा, उंच इमारत, काळा खडक, हिरवा पोपट. तर हे गुणविशेषण आहे. आता आपल्याला यामीन पुस्तक वाचते यातील क्रियापद शोधायचं आहे. तर वाचते हे क्रियापद आहे आणि जो लवकर उठतो तो निरोगी राहतो यावरून तुम्हाला सर्वनाम शोधायचं आहे, ते आहे जो. सगळ्यात शेवटीचं लेखन नियमानुसार शुद्ध शब्द तुम्हाला ओळखून लिहायचा आहे. कुंठित हा शुद्ध शब्द आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.